नमस्कार, एन फॉर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. जिल्हा बँक विविध योजना राबवून शेतकऱ्यांना बळ देण्याचं काम करत असल्याचं प्रतिपादन उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव यांनी केलं आहे. यावेळी प्रास्ताविकेत मनोगत व्यक्त करताना लातूर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव यांनी लातूर जिल्हा बँकेच्या वतीनं माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व बँकेचे चेअरमन तथा आमदार धीरज देशमुख यांच्या कुशल नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी विविध नाविन्यपूर्ण योजना राबवल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक सुबकता येत आहे. जिल्हा बँक राज्यात अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जात असून त्यामुळे सहकार भूषण, सहकारनिष्ठ वैकुंठभाई मेहता यांच्यासह विविध पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं आहे. असं सांगून तालुक्यातील सेवा सहकारी संस्थांनी शंभर टक्के वसुली देऊन जिल्ह्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला ही कौतुकास्पद बाब असून यापुढे संस्थांनी वेळोवेळी बँकेला सहकार्य करावे, बँक आपल्या सदैव पाठीशी राहील असं ॲडव्होकेट प्रमोद जाधव म्हणाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार त्र्यंबकजी भिसे तर प्रमुख अतिथी म्हणून रेणा सहकारी साखर कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, सहाय्यक निबंधक आर जी गडेकर, बँकेचे संचालक पृथ्वीराज शिरसाट, बँकेच्या संचालिका सौ अनिता केंद्रे, रेणुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन माणिकराव सोमवंशी, बाजार समितीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शेषराव हाके, रेणाचे संचालक लालासाहेब चव्हाण, चंद्रकांत सूर्यवंशी, विश्वासराव देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश लहाने, रेणापूर बाजार समितीचे संचालक जनार्दन माने, ॲडव्होकेट शिरीष यादव, प्रवीण माने, कमलाकर अकनगिरे, प्रकाश सूर्यवंशी, विश्वनाथ कागले, राजकुमार साळुंके, प्रभाकर केंद्रे यांच्यासह मान्यवरांची मंचावरती प्रमुख उपस्थिती होती. एन फॉर न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा. याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फॉर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार,
मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।